मराठीच्या मुद्द्यावरून सुरू असलेल्या वादावरून मनसेनं आक्रमक पवित्रा घेतला. अशातच प्रसार माध्यमांशी न बोलण्याचे आदेश राज ठाकरेंनी मनसैनिकांना दिलेत. पक्षातील कुणीही परवानगीशिवाय प्रसार माध्यमांशी बोलू नये, सोशल मीडियावर व्यक्त होऊ नये, असं फरमानच मनसेचे अध्यक्ष raj thackeray यांनी काढलं आहे. एक स्पष्ट आदेश, पक्षातील कोणीही वर्तमानपत्र, वृत्तवाहिन्या किंवा कोणत्याही डिजिटल माध्यमांशी संवाद साधायचा नाही. तसंच स्वतःचे प्रतिक्रियांचे व्हिडिओज सोशल मीडियावर टाकायचे हे पण अजिबात करायचं नाही. आणि माध्यमांशी संवाद साधण्याची अधिकृत जबाबदारी ज्या प्रवक्त्यांना दिली आहे त्यांनी देखील मला विचारल्याशिवाय, माझी परवानगी घेतल्याशिवाय कुठल्याही प्रकारच्या माध्यमांशी संवाद साधायचा नाही आणि सोशल मीडियावर व्यक्त व्हायचं नाही, असा फरमानच राज ठाकरेंनी मनसैनिकांसाठी काढलेला आहे.